लोणंदमध्ये एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान भव्य राज्यस्तरीय शरद कृषी महोत्सवाचे आयोजन. ज्या क्षणाची लोणंदकर आतुरतेने वाट पाहतात असे भव्य शरद कृषी प्रदर्शन लोणंदमध्ये पुढील महिन्यात भरवण्यात येत असून यासाठी स्टॉल बुकिंग सुरू झाले आहे. एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान लोणंद येथे सहावे शरद कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाचे उद्घाटन माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या हस्ते होत असल्याची माहिती सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांनी दिले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या या कृषी प्रदर्शनात फळे, पशुपक्षी प्रदर्शन, डॉग शो, पीक स्पर्धा, भाजीपाला, होम मिनिस्टर, पाळीव प्राण्यांची स्पर्धा, युथ फेस्टिवल, फुले तसेच शेळी मेंढी यांची स्पर्धा घेण्यात येणार आहे. समारोपाच्या दिवशी शाळा व महाविद्यालयांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. यामध्ये शेती उपयोगी दोनशे पन्नास स्टॉल असणार आहेत. या महोत्सवासाठी पंचायत समिती खंडाळा, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणंद, फलटण, कोरेगाव व वाई या बाजार समितींचे सहकार्य लाभले आहे. लोणंद नगरीतील बाजारतळ या ठिकाणी भरणाऱ्या या शरद कृषी महोत्सवासाठी स्टॉलचे बुकिंग सुरू झाले असून लवकरात लवकर छोट्या व मोठ्या व्यावसायिकांनी आपला स्टॉल बुक करावा असे आवाहन करण्यात आले आहे.